अहो आत्याबाई, तुमच्या भावाने पोरीच्या अंगावर तर लय सोनं घातलं.
अगं मंदा, काय सांगू तुला, माझ्या भावड्याचं काय सगळं एवढं डोकं चालतं. माझ्या भावानी काय नाही केलं, ती हाय ना बाई भवानी माझी वहिनी. अगं हा मधल्या मध्ये ना सगळा तिचाच काळा बाजार आहे. ती नुसते काय सोन्याचे बिस्किट म्हणते ना, ते बनवून ठेवले होते एवढ्या वर्षापासून, आणि आता आहे ना तेच मोडून आहे ना नवरीच्या अंगावर एवढं सोनं घातलंय. आणि अगं आमच्या या येडागा बाईला कुठे काय कळत ग, तिला काय डोकं नाहीये, पण तिला सल्ले द्यायला हाय ना तिच्या माहेरचे माणसं, तिच्या त्या बहिणी भावजया आणि तिची ती चोंबडी आई हायच ना ती. अगं मंदा तुला सांगते, एवढ्या वर्षापासून आहे ना हे लोक हे सोनं करून ठेवीत असतील, पण आहे ना यांनी मला काही लांब लांब पर्यंत या गोष्टीचा काही सुगावा नाही लागून दिला. उगीच त्या दिवशी ना मी वहिनीला आणि तिची ती बहीण आहे ना संगी, त्या दोघींना बोलताना ऐकलं, म्हणून आपल्याला काय ते कळालं, नाही तर कोण सांगत आहे मला. अगं एवढे वर्ष झाले माझ्या लग्नाला, पण माझ्या या भावड्यानी ना कधी मला एक साडीचा साधा बोळा घेतला नाही. आणि ना कायम दिवाळीला गेले ना का रिकाम्या हातानेच पाठवायचे. माझ्या पोरांच्या हातावर बी साधे दोन रुपये कधी टेकवले नाही. आणि आपण काही म्हणायला जावं ना तर हे यांचंच गाडं पुढं दाटवायचे का आमच्याकडे कुठं पैसे ना, आमच्याकडे कुठं पैसे. आता बरोबर दिसत ना यांच्याकडे कुठं पैसे, सोन्याचे बिस्किट करायला पैसे यांना, स्वतःची मज्जा हज्जा करायला पैसे यांना, फक्त आपल्यालाच बहिणींचं करायलाच यांना जीवावर जात. नाही नाही, तिच्या बापाच्या घरून आहे ना तिला साधा फुटका मणी नाही घातला. हे सगळं ना माझ्याच बापाने कमवून ठेवलेलं होतं, आणि हिने ना बरोबर सगळं ना न्यू न्यू तिच्या माहेरी ठेवलं. काय ग वहिनी, मागाच्यापासून मी तुझी मज्जा बघते, मार तुझ्या माहेरच्या माणसांसंग हसू हसू बोलतीये, त्यांना जेवायला नेती, त्यांचीच विचारपूस करीतीये. इथं माझा नवरा बघ आल्यापासून कोपऱ्यात बसलेला आहे. गेला का तुमच्यापैकी, गेला का कुणी विचारपूस करायला तरी गेला का साधी, का पाहुणे जेवले का नाही का काय? आणि मगाशी मी तिथं स्टेजवर सगळ्या लोकांच्या सत्काराला नावं पुकारीत होते, सगळ्यांना टोप्यावर टोप्या घातल्या. माझ्या नवऱ्याला काही टोपी चालत नव्हती का?
जाऊ दे आत्याबाई, चला जेवण करून घेऊ.
अगं म्हणता आता कवर जाऊ दे ग, याय ना वहिनीने मला कधीच बरं नाही पाहिलं. म्हटलं निदान हा भावड्या तरी आपल्याला बरं पाहिल, तो तरी आपली विचारपूस करील. पण कशाचं काय, हा बी ना आता बायकोच्या तालावर नाचायला लागला. आल्यापासून माझा अपमान केला तो केला, पण ना माझ्या नवऱ्याचा बी यांनी अपमानवर अपमान चालवलाय.